नमस्कार मित्रांनो, अजित पवार यांना अर्थमंत्री का बनवलं हा प्रश्न खरं तर महाराष्ट्राने आता देवेंद्र फडणवीसांना विचारला पाहिजे. पहिली गोष्ट तर हा माणूस सत्तेमध्ये बसण्या इतपत आहे की नाही हाच मुळात प्रश्न पडतो, कारण यांचे तेवढे आमदार निवडून आणण्याची आपण आता लायकी हा शब्द खरं तर वापरला नाही पाहिजे, कारण अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना राग फार येतो. परंतु अजित पवार काय बोलतात याचा विचार आता लोकांनी केला पाहिजे. शेतकऱ्यांना कर्ज द्यायचं पठ्ठ्याच्या जीवावर आलं आणि असं दाखवतात जसं यांच्या बापाची जमीन विकून ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होते. आता पुन्हा एकदा महत्वाचा प्रश्न आलेला आहे, देश हा सुशिक्षित तरुणांच्या जीवावरती चालतो. अजित पवार बापाच्या जीवावर फुकटाच्या जमिनी लाटणाऱ्यांच्या जीवावर चालत नाही. हे तर आमच्या उरावर बसलेले लुटारू आहे, बरोबर ना? बापाच्या जीवावरती सरकारी जमिनी लाटणारे अशांच्या जीवावर देश चालत नाही. देश चालतो आमच्या सारख्यांच्या शिक्षणाच्या जीवावर. आणि आमच्यासारखे विद्यार्थी पीएचडी करतायत आणि आत्ता आत्ता कुठेतरी या लोकांना तुम्ही ते सारथी आणि बार्टीच्या माध्यमातून फेलोशिप द्यायला सुरुवात केली, ती सुद्धा आता तुमच्या पोटात दुखते. आणि म्हणून तुम्ही म्हणताय एकाच कुटुंबातले पाच पाच जण पीएचडी करताय, एकाच कुटुंबातले आमदारकीला उभे राहतात, खासदारकीला उभे राहतात, थोबाडावरती पडतात, तरी पुन्हा राज्यसभेवरतून जातात, हे सगळं चालतं. एकाच कुटुंबात एवढे उमेदवार दिलेले चालतात, बाकीचे कित्येक कार्यकर्ते सतरंजा उचलणारे अजून तसेच आहेत आणि त्यांच्याऐवजी हे सगळं तुम्हाला चालतं. आणि एका कुटुंबातल्या पाच जणांनी शिक्षण घेऊ नये असं कुठल्या संविधानात लिहिलेलं आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. एकाच कुटुंबातल्या लोकांनी फेलोशिप घेऊ नये हे कुठं लिहिलेलं आहे ते तुम्ही सांगा. एकाच व्यक्तीनी एकाच कुटुंबानी एवढ्या सगळ्या शिक्षण संस्थांचं संचालक बनू नये, बरोबर आहे की नाही? एवढ्या सगळ्या मंत्रिपदांवरती राहू नये. तुम्ही सगळं केलेलं चालतं, पण एका कुटुंबातल्या जास्त लोकांनी आता शिकायचंय नाही असं अजित पवारांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे अजित पवार तुम्ही जे बोललेले हे निंदनीयच आहे का ते समजून घ्या. तुमच्या मुलांना शिक्षणाची गरज नसेल कारण तुम्ही कित्येक सहकारी कारखाने विकत घेऊन बसलेले आहात, संस्था तुमच्याच आहेत, पुन्हा तुम्ही आमदारकीला पोरांना उभंच करणार आहे, पडले तरी विधान परिषदेवरून नेणारच आहे, ते नाही झालं तर करोडोंची जमीन लाटून तुम्ही त्यांना व्यवसाय उभे करूनच देणार आहात, त्याची स्टॅम्प ड्युटी माफ करून तुम्ही पाचशे रुपये ते सगळं करणार आहे. दादा, आमचा बाप करोडोंची जमीन आम्हाला फुकटात घेऊन देऊ शकत नाही. दादा, आमचा बाप आम्हाला सहकारी कारखाने फुकटात देणार नाहीये. दादा, आमचा बाप आम्हाला एखादी शिक्षण संस्था आमच्या नावावर करून देणार नाहीये. आणि दादा, आमचा बाप इतका मोठा नाहीये की आमची स्टॅम्प ड्युटी करोडोंवरून पाचशे रुपये होईल. त्याच्यामुळे दादा आमच्याकडे शिक्षणाशिवाय पर्यायच उरला नाहीये.
बरं, आम्ही राजकारणात आलो असतो तर तिथं तुमचीच मक्तेदारी, आम्ही शिक्षण संस्था चालवायला निघालो तर तिथे तुमचीच मक्तेदारी, आम्ही व्यवसाय करायला गेलो तर आम्हाला जमीन कोणीच देणार नाही, सगळी तुमचीच मक्तेदारी. मग दादा आम्ही करायचं तरी काय? मग दादा आमच्याकडे एकच पर्याय आहे, आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबातले लोक असतो, सामान्य लोक असतो, काहीतरी चांगलं शिक्षण घ्यावं, नोकरीला लागावं हा आमचा विचार असतो. आणि या नोकरीतून आम्ही टॅक्स भरतो आणि हाच टॅक्सचा पैसा सांभाळण्यासाठी तुमच्यासारखे लोक आमच्या उरावरती बसवून घेतो दर पाच वर्षातून एकदा, आणि तुम्हाला त्या पैशाचं नियोजन करायला लावतो. त्या पैशामध्ये तुम्ही डल्ला मारतात, ते डल्ला मारून तुम्ही बहरीनला जाऊन लग्न करतात. आमच्या पोरांचे लग्न वनडेमध्ये व्हायलेत, कुंकूमध्ये कार्यक्रम व्हायलेत, कारण आमच्याकडे तेवढा पैसा नाहीये, आमच्या बापाकडे तेवढा पैसा नाही. दोन दोन हजार करोड लग्नामध्ये उधळणारे लोक आम्ही नाही आहेत दादा. त्याच्यामुळे आमच्याकडे फक्त शिक्षण हा एकमेव मार्ग आहे आमचं आयुष्य आणि आमचं भविष्य सुधरवण्याचं. आणि आम्ही आता ते शिक्षण घ्यायला लागल्यावरही तुमच्या पोटात दुखायला लागलं. बरं, अजित पवारांनी पन्नास एकर जमीन विकून सारथीला ते पैसे डोनेट केले असे बातमी एखादी आली का रे दादा हो? अजित पवारांनी शंभर एकर जमीन विकून बार्टीला पैसा दिला अशी बातमी आली का? अजित पवारांनी त्यांच्या शिक्षण संस्थेचा मिळालेला सगळा नफा बार्टी आणि सारथीमध्ये वाटून दिला अशी बातमी आली का? मग भाऊ तुमच्या खिशातले, तुम्ही जे आमचे, तुम्ही आमच्या खिशातले लुटारू आहेत तुम्ही, बरोबर आहे की नाही? तुम्ही तुमच्या खिशातले तर देणारच नाही. मग आमच्या सारख्या लोकांनी भरलेल्या टॅक्समधून जो पैसा येतो तोही तुम्हाला राजकारणामध्ये सत्तेत येण्यासाठी, मतांसाठी तुम्ही या संस्था उभारतात आणि त्याचे पैसे देताना सुद्धा इतकी मळमळ का व्हावी? हा प्रश्न अजित पवार महाराष्ट्र तुम्हाला विचारणार. खरं तर यांना दादा का म्हणतात ना, मला हाच प्रश्न पडतो. कारण दादा सारखं यांचं कुठलंही कर्तृत्व नाहीये. यांनी कुठल्या समाजाचं काही भलं केलेलं आहे का? तर नाही. आता लोक म्हणतील अरे किती मराठे यांच्या सहकारी कारखान्यांमध्ये, सहकारी शिक्षण संस्थांमध्ये नोकऱ्या करतात, त्यांच्या जमिनी विकायला कोणी भाग पाडलं? ह्या नोकऱ्या फुकट लागल्यात का? शिक्षण संस्थांमध्ये निवडक एक दोन शिक्षण संस्था जर सोडल्या तर बाकीच्या संस्थांमध्ये छाती ठोक म्हणून एखाद्याने ना आई बापाची शपथ घेऊन सांगावं की तुम्ही फुकट नोकरीला लागलेले आहात का? आणि नाही ना, म्हणजे आम्ही शिक्षण घ्यायचे, आम्ही तुमच्या झोळ्या भरायच्या, तुम्हाला मतदान बी करायचं, तुम्हाला डोक्यावर घेऊन फिरायचं आणि तुमच्याच राजकारणाच्या त्या निवडणुकांचे कामं करायचे, आणि हे सगळं करून तुम्ही आमचं शिक्षण काढताय.
एका कुटुंबात पाच जणांनी पीएचडी जर केली तर हे शिक्षण कोणाच्या कामात येणार आहे? देशाच्या कामात येणार आहे. तुम्ही कोणाच्या कामात येताय? देशाच्या कामात येताय? नाही, कुटुंबाच्या कामात येतायत तुम्ही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या दादांपर्यंत सुद्धा पोहोचवा, कारण आम्ही पीएचडी केली, आमच्या दमावरती केली. उगाच चार वर्षामध्ये कोणीतरी पैसे द्यायला लागलं. मी तुम्हाला सांगतो छातीठोकपणे, मी माझ्या मेहनतीचे पैसे कमवून माझी पीएचडी कंप्लीट केलेली आहे अजित पवार. आम्हाला त्यावेळेस कुठलीही फेलोशिप नव्हती आणि काय चार दोन वर्षामध्ये कोपर्डीच्या प्रकरणानंतर सारथी केलं, त्याच्यात थोडंसं आधी बार्टी केलेलं होतं, तेही तुम्ही तुम्हाला सत्तेत बसायचं असतं म्हणून केलेलं असतं. तुम्ही कुठलाही कुठलाही काम सत्तेचा विचार सोडून केलेला नसतो, हे सर्व मान्य आहे आणि हे सर्व सत्य आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते पैसे द्यायचं जर जीवावर आलेलं असेल तर तसं ठामपणे सांगा, आम्ही पुढच्या वेळेस ठरवू सरकारमध्ये कोण बसेल ते. एकीकडे सभेमध्ये इमोशनल भाषणं करायचे, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करायच्या आणि त्याच बहिणींच्या पोरांच्या शिक्षणाचा पैसा कित्येक दिवस झालेले सारथी आणि बार्टीच्या लोकांची फेलोशिप मिळत नाहीये, त्या पोरांच्या पीएचडी मध्ये अडथळे येत आहे पैसे नसल्यामुळे, देशाच्या संशोधनामध्ये अडथळे येत आहेत. तुम्हाला काय क्वालिटी चेक करायची ती करा, परंतु एकीकडे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याबद्दल आणि दुसरीकडे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांबद्दल जर तुम्ही असं जर बोलाल तर उद्या जनता तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. कारण तुमच्या पोरांना डिग्र्याची गरज नसेल, कारण तुम्ही करोडो कमवून ठेवलेले आहे, कमवून नाही ठेवलेले, आमचे लुटून ठेवलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला गरज नसेल पवार, आम्हाला गरज आहे आणि आम्हाला शिक्षण हा एकमेव मार्ग दिसतो आमचं आयुष्य आणि भविष्य सुधरवण्याचा. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फालतू गप्पा आम्हाला शिकवण्याची गरज नाही. द्यायचे तर द्या, नाहीतर देऊ नका, परंतु आमची लायकी पहिले आमच्या बापाची लायकी काढली शेतकऱ्यांवरून आणि आज पोरांची लायकी काढतायत, आणि तुमची तरी काय आहे? लोकसभेला बायकोला उभं केलं, पडल्या, मग कुठे नेलं? राज्यसभेला. मग आम्ही बोललो तुम्हाला एकाच कुटुंबात सगळे मंत्रीपद, खासदारकी, आमदारकी कसे घेतात? बोललो आम्ही तुम्हाला. पोरगा कधी अहो त्याला एक भाषण करता नाही आलं अजित पवार, पोराला भाषण करता नाही आलं आणि तुम्ही त्याला आमदारकीचं तिकीट दिलेलं होतं का? त्या मतदारसंघामध्ये सामान्य कार्यकर्ते नव्हते, राष्ट्रवादीचे गमचे घालून झेंडे घेऊन फिरणारे पोरं नव्हते, त्यांना तुम्ही उमेदवारी दिली नाही, पण स्वतःच्या पोराला दिली. त्या पोराला सभेमध्ये चार मिनिटं नीट बोलता आलं नाही. म्हणजे लायकी नसणाऱ्यांना तुम्ही वर नेण्याचा प्रयत्न करताय ना, मग आम्ही आमची लायकी सिद्ध करून ती फेलोशिप घेतोय, कुणाच्या बापाची जहागिरी नाही घेतोय.
त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवाव्या शेतकऱ्यांबद्दल, कारण तो आमचा बाप आहे, तो कमवतोय, आणि आमच्या पोरांबद्दल, कारण हे शिक्षणच देशाच्या कामात येणार आहे. झेंडे घेऊन फिरणारे कामात येणार नाहीये आणि बापाच्या जीवावरती करोडोंच्या जमिनी लाटणारी या देशाच्या कामात येणार नाहीये. देशाच्या कामात येणारे आमच्यासारखे. अहो तुम्ही स्टॅम्प ड्युटी भरू शकली नाही, आम्ही दरवर्षी टॅक्स भरतो आणि आमच्या जीवावरती हा देश चालतो. तुम्ही सुद्धा आमच्याच जीवावरती पगार घेतात. त्याच्यामुळे शिक्षण घेणाऱ्या पोरांबद्दल आमची हात जोडून विनंती आहे की यानंतर आपण बोलू नये आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याबद्दल आपण बोलू नये, ही आमची विनंती आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जर आपण या राजकारण्यांना जर आज बोललो नाही तर उद्या हे आपल्याला सुद्धा विकून खातील. यांना कुठल्याही गोष्टीचा रिस्पेक्ट नाही, शिक्षणाचाही नाहीये आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा नाहीये. मग कोण लागतं यांना? यांना लागतात उद्योगपती, यांना लागते सत्ता, यांना लागते संपत्ती. अहो देशातले सगळे ठिकाणं सोडून दिले आणि बाहेर जाऊन लग्न करतात, म्हणजे यांना देशातले व्यावसायिक सुद्धा नको आहेत. आणि हे आपल्याला शिकवतात. त्यामुळे अशा लोकांपासून येणाऱ्या निवडणुकांमध्ये सावधान राहा, ही सुद्धा माझी विनंती आहे. या राजकारण्यांना जोपर्यंत आपण धडा शिकवणार नाही तोपर्यंत येणारी राजकारण्यांची पिढी ठिकाणावरती राहणार नाही, ही माझी सगळ्या जनतेला कळकळून विनंती आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.